किती उशीर केलास तू आज?
अगं आता तुला माहिती आहे ना, लग्न झालंय माझं, थोडा उशीर होणारच ना.
तुझं लग्नाचं पुदक ना मला नको सांगू बरं का, खूप बोर करतोस तू.
मग आता काय करू?
तुला कळत नाही का रे लग्न करायच्या आधी काही?
हे बघ, आपलं काय लग्नाच्या आधी होतं का प्रेम, सांग बरं? लग्न झाल्यानंतर झालं ना.
अरे पण थोडा दम खायचा ना, भेटलेच असते ना मी तुला.
मग आता भेटली ना, आता भेटली ना. हे बघ ऐक, जरी माझं लग्न झालेलं असलं ना तरी माझ्या बायकोवर माझं अजिबात प्रेम नाहीये, तुझ्यावर प्रेम आहे.
हम्म. खरंच का?
मग तुला माहित नाही का किती दिवस झाले आपलं प्रेम आहे? 2 वर्ष झाली बरोबर. पण तू जेव्हा म्हणशील मला तेव्हा भेटायला आलो. तुला काही घ्यायचं असेल तर मी तुझ्या सोबत आलो. कधी पैसे मागितले पैसे दिले. कधी प्रेम कमी झालं का माझ्याकडून, सांग बरं?
नाही, कधीच नाही.
हम्म?
मला माहिती आहे रे, तू ना माझ्यावर खूप प्रेम करतो.
हम्म.
हा, तू त्याचं अजिबात टेन्शन नको घेऊ.
मग हम्म.
पण तू ना तुझ्या बायकोला लवकरात लवकर सोडून दे बरं. किती दिवस असं राहायचं?
हे बघ, मला तिला सोडायचंच आहे. तुला सांगू का, 2 वर्षापासून आहे ना मी तिच्यासोबत सारखं भांडतो, काही कारण नसताना. म्हणजे मला ती सोडून जाईल याच्यामुळे मी भांडतो. तसं काही कारण नसतं, तिचं काही चुकत नाही, काही नाही, सगळं.
अरे मग 2 महिने झाले तू भांडतोय, एकदाची मोठी भांडण करून तिला हाकलून दे ना इथून.
अगं देणारच आहे, तेच माझ्या डोक्यात प्लॅनिंग आहे.
तू ना नुसतं प्लॅन करत बस आणि दुसरं काही नको करू, समजलं ना?
अगं थोडे दिवस फक्त.
काय थोडे दिवस, तेच तेच ऐकत आली मी आजपर्यंत.
बरं मला एक सांग, तिला जर सोडून दिलं तर तू माझ्यासोबत लग्न करशील?
हम्म. हम्म. हा मग काय झालं लग्न करायला, नक्कीच करल.
मग इतके दिवस काय झालं तुला बोलायला? तू मला म्हंटली का कधी मी तुझ्यासोबत लग्न करल?
अरे मग प्रेम करते मग काय टाइमपास साठी करणार आहे का रे? माझी पण इच्छा आहे ना तुझ्यासोबत लग्न करायची.
तू आधी बोलली असती ना मला, तिला मी कधीच सोडून दिलं असतं माहितीये का?
हम्म. बरं आता बोललीये ना मी तुला, मग आता सोडून दे.
पण हे बघ, तिला मी आत्ता सोडून देतो एका मिनिटात.
हम्म.
हा
आणि मी पण तुझ्यासोबत आत्ताच लग्न करल.
बघ बर का, नक्की जमत.
हा नक्की.
तू टेन्शन नको घेऊ. आपण काय करू, लवकरच लग्न करू शॉर्टकट बर का, मस्त सुखाने संसार करू.
हम्म. हम्म.
हा मी तुला आवडतो ना पण.
हम्म. अरे खूप आवडतोस बाबा तुम्हाला.
<laughs> हे बघ, मी सोडून कोणाचा विचार पण नाही करायचा बरं का.
जर असं असलं असतं तर मी तुझ्या नादाला कसे लागले असते बाबा. गावातली पोरं नाहीत का बाकीची?
<laughs> तुला सांगू का, खरंच तू मला लय आवडते, लय प्रेम आहे माझं.
हम्म. मला पण ना तू खूप आवडतोस, माझं पण ना तुझ्यावर खूप प्रेम आहे.
<laughs> जमन आता एक काम करतो, घरी जातो.
<laughs> हा.
काय अगं ऐक ना, घाई आहे ना, घरी जायची नाही झाली, लग्नाची घाई झाली आपल्या.
झाली का तुझी घाई?
घरी गेलो ना मी भांडतो माझ्या बायको सोबत आणि तिला आहे ना, तिला डायरेक्ट मारायला काढून देतो.
लगेच?
मग
बरं जमल.
तुला माहित नाही मला किती डोकं आहे.
हा ना, मग वापर कर आता त्या डोक्याचा आणि तिला घराच्या बाहेर काढ, मी लगेच तुझ्या घरी येते.
मग बघ बर का, जमल.
हा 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 जा तू.
चल येऊ का? I love you.
हा, I love you too.
चल येऊ का?
हा हा, बाय बाय.
अय बाहेर रे.
काय हो? काय झालं?
काय झालं?
हां, काय झालं?
हे सतरंजी कोण धुणार आहे? काय खराब झाली?
ते धुणारच आहे मी.
कधी?
ते सगळे कपडे काढलेलेच आहे मी. हे पण काढणार होते, पण तेवढ्यात तुम्ही आला.
तुला 8 दिवस झाले सांगतोय, सतरंजी धुन टाक धुन टाक. बघ बरं किती मळली, किती मळली. हा, तुला सांगितलेलं समजत नाही का? एक काम धड जमत नाही तुला.
असं काय करता तुम्ही? एवढं का बोलताय? धुईन ना मी.
हे बघ, हे रोजच आहे तुझं. तुला कोणतं पण काम सांगितलं ना तुला अजिबात जमत नाही. हा,
सध्या तब्येत पण बरी नाही माझी.
तब्येत काय रोग आला का तुला? का मरायला लागली तू? तब्येत बरोबर नाही का?
अहो कसा
कधी कामाचा जीवावर आला का? हे दुखत ते दुखत, नाटक करते काय तू?
अहो नाटकं नाही, तुम्ही बघताय आवाज पण बसलाय माझा.
हा, आवाज बसलाय. खाते काय पण कुरड्या पापड. मी गेल्यावर घराच्या बाहेर. हा, तुझ्या बापाच्यातून आणलं का?
अहो असं काय करता? पप्पांना कशाला मध्ये आणता?
त्यांच्यामुळेच वाटव झालंय माझं. पप्पाला कशाला आणता म्हणजे? हा, तुझा बाप काय बोलला होता?
काय?
काय बोलला होता?
काय?
सध्याला पैसे नाही येत, लग्न झाल्यानंतर 6 महिन्यांनी मी तुमचा हुंडा देतो. रुपये दिला का? 5 लाख रुपये ठरले होते, 5 लाख रुपये. रुपये दिलेला नाहीये तुझ्या बापानी.
अहो नाहीये त्यांचं, तुम्हालाच माहित आहे ना माझंच लग्न कोणत्या परिस्थितीत लावलं त्यांनी.
कशाला लावून दिलं? हा, पैसे नव्हते ना, लग्नच कशाला लावून दिलं? हा,
अहो
जन्माला कशाला घालायचं मग?
असं काय बोलताय तुम्ही? चुकलं माझं.
काय चुकलं हे बघ, नाटक करू नको, तुला सांगतो मी. एवढे दिवस सहन केलंय, मला पैसे लागत आहेत म्हणजे लागत आहेत. तुझ्या बापाकडे जायचं, हुंडा घेऊन यायचा 5 लाख रुपये तरच घरी यायचं, नाहीतर तोंड दाखवायचं नाही.
अहो ते कुठून देणार पैसे?
भीक मागा तिकडं, मला काय सांगा आता?
अहो तेवढंच वावर आहे हो आमचं.
वावरी का ना मग?
हा,
वावरी का?
अहो आईची तेवढीच आठवण आहे.
हे बघ, ते मला सांगू नको बर का, आठवण आणि बिठवण. तुला सांगितलं समजतंय का? समजतंय का? तुला जर या घरात राहायचं असेल तर पैसे घेऊन ये, नाहीतर येऊ नको आणि थोबड दाखवू नको.
अहो पण अहो त्यांना त्यांच्या म्हातारपणात तेवढाच आधार आहे.
असं का?
हा.
मग वृद्धाश्रमात पाठवा.
हा,
वृद्धाश्रमात भेटा ना त्यांना सगळं फुकट खायला प्यायला. हा, का मी पाठवून देऊ?
नको असं बोलू. पहिले तर नव्हता तुम्ही असं, मध्येच काय झालं तुम्हाला असं वागायला?
लय दिवस सहन केलं, आधीच वागायला पाहिजे होतं. उलट उशीर झालाय, 6 महिने म्हटले होते, 1 वर्ष वाट बघितली मी. हा,
मग काय करू आता मी?
फसवलंय मला त्यांनी, माहितीये का? काय करू, नाटक करायचे आपले.
हे बघ, रडच नाटक नको करू, तुला सांगतो मी, आता मार खाशील तू. चल पैसे घेऊन ये जाय.
मी कुठं तुमच्या पाया पडते अहो मी.
पैसे घेऊन ये, पाय नको पडू, पैसे घेऊन ये जाय.
नको नको ना. अहो सोडा.
पैसे घेऊन ये, निघ.
जाते आते. बाबा, बाबा,
काय का बाई? अगं काय झालं तुला?
बाबा,
काय झालं मला तोंडाने सांग, काय झालं?
अहो आमची हे
कोण?
माझा नवरा.
काय झालं?
अहो पैसे मागतेत होते.
माना इकडं माना मा बाप जाम झाला तुमचे पैसे भरू भरून. बरं आहे का या वाटेला सांगत आता पाय बरं.
बाबा मला माहिती आहे हो आपली परिस्थिती काय आहे, पण त्यांना कोण समजून सांगणार?
किती पैसे लागत होते?
त्यांना लाख रुपये लागतेत.
लाख?
हो.
एवढं कुठून द्यायची?
ते म्हटले होते की लग्न झाल्यावर 6 महिन्यांनी देणार होते पैसे, पण काय अजून दिले नाही.
बरं काय रे, त्या मागं गेलं त्यांना त्यांना 25,000 मध्ये नाही बागा तेवढं ते. हा याला परवा
नाही ना, बघा ना, त्रास देते हो मला खूप ते.
अरे बा तुला सांगायचं मा बाबाची परती तशी नाही म्हणा.
अहो बाबा मी बोलले नसेल का? खूप बोलले मी त्यांना.
अजून तू लग्नाचं मिळता मिटवाना माझ्या ना.
काय करू बाबा मी?
याला वैताग आणला भोय पाहुणे यायला कनी.
हुंडा नाही दिला का?
नाही.
हुंडा मध्ये दिलता बाबा त्या टायमाला. काय करतो, हुंडा दिला फंडा दिला काय दिलं तरी पुरे सासरू असंच आहे.
जेवढं होतं तेवढं दिलं, पण ते जास्तच मागतेत.
कर्ज बाजारी व्हायला लागणार पाय कर्ज बाजारी.
मग इडं वाटाण्याला बाजार नाही, काय नाही.
आता वाटाण्याच्या बाजारात तर काय वाटाणे काय वाहणार आहे?
आम्ही कातडे सोलून न्यावा का वाटाण्याची?
बरोबर आहे, समजतंय हो मला सगळं, पण काय करणार मी? ते त्रास देता मला.
बरं एक काम कर, एक काम कर, चल मी येतो समजून सांगतो.
अहो बाबा तुम्ही काय समजून सांगणार आहे त्यांना? ते कोणाचंच ऐकत नाहीये, त्यांना फक्त पैसे पाहिजेत.
नाही ऐकन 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 ऐक एवढं का काय का काय ते माणसाचे माणसं का काय जनावरच आहे का?
<chuckles>
इकडे 400 रुपये रोजाना माणसं आणावा, हं? ते काम करते नाही काय नाही, इकडं वाटाणा जळून गेला.
अगं बाई, तो लग्न झाल्यापासून मी लोकांचे उखाडे भरायला जातोय, शान भरायला जातोय, लोकांचे पैसे फेडायला.
बरोबर आहे.
हं?
बाबा मला माहिती आहे हो तुम्ही किती कष्ट करतात, पण काय करणार, ते त्रासच तेवढा देतात मला.
हं? मी काय म्हणतो, तुम्ही खोडा आता वाटाणा, मीला घेऊन जातो, पाहुणे काय म्हणणे पाहतो नस.
हं. हा पाहुण्याचं बघा काय आहे, काय नाही.
बरं तर काय शिळे बकरू का कोंबडा का या बाजारात नेऊन वापस नेऊन पुढच्या बाजारात घेऊन यायचे.
इकडं भाव नाही काय नाही वाटाण्याला, काय करायचं आपण?
झालं समज झालं समज. ते भावाचं जाऊ मर, परत एवढे पैसे कुठून आणायचे? बरं आता दिले, आता महिना झाला.
या वाटाण्याला बुरशी लागून गेली, औषध 1200 1300 आणायची, मग काय करायचं?
मागच्या मागच्या महिन्यातच पैसे दिले त्यांना, लोक उद्या पैसे काढून दिले.
हं?
यांचं जर काय लिगत आहे.
बँकेला कर्ज आहे आपला.
माझ्यामुळे खूप त्रास होतो ना बाबा तुम्हाला.
आता चला आता ना मावल्या नको दुखावाचं खापरा काढू चल त्यांना का जाऊ चल चल उठ बरं उठ बरं तू राहू दे वाटणं खोडायचं राहू दे चल बरं त्यांचं काय आहे ते पाहून घेऊ कटी चल चल.
खरंच.
झालं ना तुझ्या मनासारखं आता?
हो, झालं माझ्या मनासारखं.
तुला म्हंटल होतं ना मी, एका मिनिटात मी माझ्या बायकोला आहे ना घरातून काढू शकतो.
हो, तू मला म्हंटला पण आणि तू तेच केलं.
आता आपल्या दोघांच्या मध्ये ना कोणीच येणार नाही आडवं.
हम्म.
आपण काय करू, उद्या जाऊ आणि लग्न करून टाकू.
हो, जमेल ना.
नाही करा ना लग्न करा ना लग्न करा तुम्हाला परवानगी द्यायची आमचा झालेला खर्च टाका लग्न करा बिंदास.
हे बघा, तुमचा आणि माझा काही संबंध राहिलेला नाही आता.
समन माझी
हा, मला घटस्फोट पाहिजे.
पैसे टाकायचे पैसे लग्नाचे आमच्या जावाई तुमचं खूप जावाई म्हणायच्या लायकीचे नाही तुमचं खूप ऐकलं आम्ही आतापर्यंत तुमचे नाही ते लाड पुरवले माझे पैसे द्यायचे आणि मग मग तेव्हा माय तुझी फारकत घ्यायची फारकत म्हणजे तू लग्न तो काय केलं पाच तो वरातीला दारू पाहिजे लोकांना
माझे 5 लाख द्या. आणि माझे 5 लाख रुपये. तुम्ही काय म्हटले होते? तुम्ही काय म्हटले होते? लग्न झाल्यानंतर 6 महिन्यांनी हुंडा देतो. 5 लाख कुठे ते? ते टाका पैसे. हा, मग 5 लाख कुठे?
म्हणजे आवड परत झाली तुझी
फुकट सांभाळलं इतक्या दिवस पुरीला.
फेडशन फेडशन हे पाप फेडशन तुम्ही म्हणजे पुरीचा बाप झाला त्यानं काय गुन्हा केला का?
हा, आम्ही बघू.
त्या वागणीमुळे आहे ना पुरीचा जन्म होऊन द्या ना जन्म लोक लगेच तपास आहेत पोर आहे ना टाका काढून मुलगा आहे ठोवा वंशाचा दिवा याच्यामुळं पुरीची संख्या कमी पडली.
मग तुम्ही कशाला ठेवलं? तुम्ही हिला कशाला ठेवलं मग?
आम्ही झक मारली ठोली
ऐक ना, मी काय म्हणते, दे ना तिला हाकलून.
दिल तर हाकलून.
अगं
ते आले थोबड घेऊन डबाल.
लाज वाटली पाहिजे तुला एका बाईचा संसार उद्ध्वस्त करताना.
ऐ, तिला काय बोलायचं नाही हा, तुला सांगतो.
का बोलू नको?
तुझा आणि माझा संबंध नाहीये.
माझा संसार उद्ध्वस्त करते मग मी बोलायचं नाही का?
तिला काय बोलायचं नाही एक शब्द, मी ऐकून नाही घेणार.
आणि तू
अगं लाज वाटली पाहिजे तुला.
एक मिनिट, मी बोलते.
सुद्धा देणार ठोली.
हे बघ, तू ह्यांना सांग इथून जायला. आणि ती मला काही पण बोलतीये, मला हे आवडणार नाही बर का.
अगं बोलणारच ना, माझा संसार उद्ध्वस्त करू राहिली तू.
मग तुला कळत नाही तुझ्या नवऱ्याला नीट सांभाळायला?
4 मासात ती हाताला हात घालून लग्न लागले तू नको तिला न्याय शिकू.
आम्ही पण करू, आम्ही 8 माणसं घेऊन करू, जा तुम्ही.
हम्म.
खरं तर तुझं पण चुकलं नाही, चुकलं तर माझंच आहे. माझंच नाणं खोटं निघालं.
हा हा,
तुझे चुकलं नाही चूक माझी झाली
नाही नाही, माझी चूक झाली. तुमच्या पोरीचं.
कारण मी आज तुझ्या नशिबात नवरा दिला एखादा गरीब दिला असता तो परवडला असता त्यांना तुझा चांगला शिकार केला असता. हे मोठे तेवढे खोटे
हा, माझं नशीब फुटलेलं आहे तुझ्यासोबत लग्न करून. जाय तू. एक काम करा, 5 लाख आणा तरच तुमच्या पोरीला घरात घेतो, नाहीतर तुम्ही तुमचं बघा.
एवढून पुढे आहे ना गरीबाची पोर श्रीमंताच्या घरात कधी द्यायची नाही आयुष्यात कारण ते श्रीमंत आहे ना त्या पुढे छळ करतं छळ. चल बघून घेऊ आपण काय वाजत नाही नाही काय नाही काय नाही चल
बाबा पण.
आणि आम्ही उद्या बघा लग्न करणार आहे.
कर कर भाऊ उद्या काय आता कर कर फुल परवानगी ना कर तुला समजेल काय होतं पुढे.
हा
चल चल आपण चल चल.
हा हा.
तू त्यांचा काय मनावर घेऊ नको. हा, आता ते काही येणार नाही डबल बरं का, आणि त्यांच्याकडे रुपये नाही हुंडा द्यायला, त्याच्यामुळं आपल्या लग्नाला आता कुणी रोखू शकत नाही.
हा. हम्म. हो खरंय ते. मग आपण करायचं ना उद्या लग्न?
मग उद्या आहे ना आपण करून टाकू लग्न. हं?
हा चालतंय.
एखाद्या मंदिरात जमल, भेटू मग उद्या.
हा. हा चल जाऊ मग मी आता.
हो हो, जा, बाय.
चल बाय.
वा, उद्या लग्न होत माझं आता. भारी पोरगी भेटली मला. उद्याची तयारी करावं लागन. अयो.
चला बघ, घरी ना खूप काम आहे. मिरच्या नेते, चटणी करायची आहे.
काय झालं का पूर्व मिरच्या काढल्या का?
हा हे काय.
चटणी पुरतेच काढल्या ना?
हा चटणी पुरतीच काढली.
सकाळी काढू बाकी.
हा तेच ना, आता अंधार पण होत आलाय ना.
मग हो हो.
हा.
काय चाललं बाकी? बरं आहे ना?
हम्म. अरे मला ना तुला एक बोलायचं होतं.
हम्म. बोल ना.
तू माझ्यावर चिडणार नाही ना?
नाही चिडणार नाही आता, मला तर पहिले प्रकार माहीतच होतं ते.
हं.
बोल आता काय.
दादा मला ना लग्न करायचंय.
हम्म. त्या सुहाससोबत?
हा.
तिचं लग्न झालेलं माहिती आहे का तुला?
हो माहितीये मला.
लग्न झाल्यावर पण प्रेम करते का त्याच्यावर?
हो प्रेम सुद्धा करते आणि मला लग्न सुद्धा करायचंय. हे बघ तू जास्त ना विचार नको करू. त्याने ना त्याच्या बायकोला हे केलं, हाकलून दिलं आणि सोडून दिलं कायमचं.
कधी?
मगाशीच दिलं.
मग तुझ्यासाठी हाकलला का?
हा.
कसं काय गेली ती?
तो म्हंटला की नको राहू, नाही आवडत म्हणून, आणि हुंडा वगैरे सगळंच मागत होता तो तिला.
हा म्हणजे तिला.
आणि तसं मला तो काहीच नाही मागत आहे. मला बोलला तू फक्त माझ्याकडे ये, राहा, मला तुझ्याकडून काहीच अपेक्षा नाहीये. कारण की त्याचं ना खूप प्रेम आहे माझ्यावर.
हो का? आणि त्याच्या लग्नाला किती, 1 वर्ष झालं होतं ना?
नाही नाही, 2 वर्ष झाले ते.
2 वर्ष झाले का? तू कधीपासून ओळखतो त्याला?
एक 5-6 महिने झाले.
बरोबर आहे. बघ ते 2 वर्ष झाले, लग्न मोठं केलं तिने, थाटामाटात केलं.
हम्म.
ज्या थाटामाटात लग्न केलं, चार चौघात लग्न केलं, त्या बायकोला तिने सोडून दिलं.
हा मग का नाही सोडणार? तो तिच्यासोबत खुशच नव्हता, मग सोडणारच ना अशा बायकोला.
आणि आता आता काय कारण दिलं? हुंड्यासाठी का?
हा.
म्हणजे हुंडा आणून सांगून मग काढलं का तिला?
हा.
म्हणजे तुझी मजा करण्यासाठी ना?
हे बघ, मज्जा बिज्जाचं जाऊन दे रे, पण माझं खरंच त्याच्यावर प्रेम आहे. मला त्याचं लग्न होऊ नाही होऊ, तिला सोडू नाही सोडू, मला त्याशी काहीच घेणं नाहीये.
बघ तुला समजलं पाहिजे, जो माणूस 5 लाखासाठी त्या लग्न केलेल्या बायकोला सोडतो आणि तुझं तर 6 महिन्याची ओळख आहे, ते जगात तुमची माहिती नाही, तुम्ही चोरून चोरून भेटता, हे सगळं प्रकरण मला माहिती आहेत ना. मग तुझा पण ते वापर करून सोडून देणार, एवढं कसं डोक्यात नाही येत तुझ्या?
अरे पण तो मला बोललाय हुंडा वगैरे काहीच नकोय मला तुझ्याकडून.
अरे मग तू तुझ्याकडून नको, तुला कळत नाही केवढं, तिच्याकडून तो हुंडा मागतोय. अरे तो जर चांगला माणूस असला तर त्या बायकोला त्यांनी सोडलंच असतं आणि तुझ्या मागे लागलाच असता. आणि लग्न झाल्यानंतर तुझ्याशी कसं काय तो प्रेम करतोय? तुला एवढं तर कळलं पाहिजे ना. 2 वर्षापासून बायको असताना 6 महिन्यापासून तुझ्या मागे लागला आणि आज तुझ्यासाठी तिला सोडून देतोय. आणि तुला पण कशावरून सोडून देणार नाही. उद्या तिसरी कोणी भेटली तर तुलाही सोडून देईल.
हा.
आज त्याच्या बायकोची जी गत झाली ना, उद्या तुझी गत तीच होणार आहे, लक्षात ठेव, विचार कर. आणि कोणतंही काम नाही डोक्यानं करायचं असतं.
मला काय माहिती असं होणार आहे, मी तर प्रेमात होते रे दादा.
अरे सीताहून भाताची परीक्षा बघायची ना. मला माहिती नाही ते किती गरीब आहे, तिचे वडील किती गरीब आहे, शेतकरी आहेत ते. त्यांच्याकडून सतत तो पैसे मागून गावात कळत नाही का सगळ्या गोष्टी आम्हाला? अशा माणसाशी कशाला प्रेम करते? एखादा चांगला मुलगा बघ जे तुला प्रेम करेल, तुझ्या पैशाची त्याला गरज नसेल, तुला त्रास देणार नाही, असाच प्रामाणिक मुलगा बघ. असे नाटकी लोक नको आहे यांच्यासारखे. बघ बाबा. आणि तू एवढं सांगून तुला जर करायचं असेल ना, मी तुला काही बंधन करणार नाही, भाऊ म्हणून तुला कुठलाही त्रास देणार नाही. जायचं तू जाऊ शकतेस आनंदाने, विचार कर तुझं तू.
अरे ठीक आहे, मी बघते काय करायचं ते.
सांग तुझ्या पद्धतीने बघ, आता मी काही बोलणार नाही, तुला कळलंय, तू मोठी आहेस आता. चल चल ना घरी, ती मिरची घेतली.
हा. हॅलो ना, मी बोलवूनच घेते. हॅलो, हा कुठे आहेस तू? हा ऐक ना, आपण नेहमी जिथं भेटतो ना तिथं ये लवकर. हा मला ना तुझ्यासोबत बोलायचंय. अरे ये, खूप इम्पॉर्टंट काम आहे तुझ्याकडं. हा ये लवकर, मी वाट बघते, लगेच ये. मला ना विचार करायलाच पाहिजे ह्या गोष्टीवर.
काय ग, <laughs> थोडं पण करमत नाही तुला माझ्याशिवाय? आता उद्या आपण भेटणारच ना 8 वाजता, मी सांगितलंय त्यांना सगळ्याला.
हा.
उद्या 8 वाजता. हे बघ सगळी तयारी झाली आहे बरं का. हं? मंदिरात आणि माझ्या मित्राला पण सांगितलेलं आहे, तुझ्या कोणी मैत्रिणी असेल ना त्यांना घे बोलून, म्हणजे कसं 10-5 लोक असले तर बरं असतंय.
हे बघ तुला मी सांगते, ही काही तयारी नको करू, सगळी जी काही तयारी करत असेल ती बंद कर.
का?
तू ना खूप चुकीचं केलंय, समजलं ना? तुझ्या नादाला लागून ना मी पण खूप चुकीचं वागली.
आता मी काय केलं?
तू काय नाही केलं रे, चुकले तर मी की तुझ्यावर प्रेम केलंय मी.
अगं मग आता लग्न करणार आहे आपण उद्या.
तोच तर सगळ्यात चुकीचा निर्णय आहे मला आयुष्यातला.
कस काय?
कसं काय तुला कळतं का रे? तू माझ्यासाठी तुझ्या बायकोला सोडलंस.
अगं मग माझं तुझ्यावर तेवढं प्रेम आहे ना म्हणून सोडलं ना.
अरे हे प्रेम वगैरे ना काही नसतं, हे 2 मिनिटाची गोष्ट असते, हे फक्त एक ना थोडस काहीतरी असतं रे, पण बायको ती बायको असती, बायको ना तुला मरणापर्यंत साथ देईल, समजलं ना?
अगं आता तू माझी बायकोच होणार आहे, तुझ्यासोबत लग्न करणार आहे मी आता उद्या. असं काय बोलते यार तू?
अरे तुला काय समजतंय? माझ्या डोक्यात ना प्रकाशच नव्हता पडला, बरं झालं माझ्या दादानी मला समजवलं.
तुला माहितीये, तुझं तुझ्या बायकोला सोडू शकतो लग्नाच्या ते पण, तर मी कोण आहे रे?
अगं तसं नाही, मी तुझ्यासाठी सोडलंय, नाही तर नसतं सोडलं मी.
अरे तू माझ्यासाठी सोडले मी मान्य करते, मी म्हणत नाहीये तुला, पण उद्याच्याला तुला दुसरी कोण भेटली माझ्यापेक्षा चांगली तर तू तिच्यासाठी मला पण सोडून देशील? हा, तुझी काय गॅरंटी आहे?
अगं असं कसं होईल यार? अगं हे बघ, खरंच माझं लय प्रेम आहे तुझ्यावर, तू येड्या नको करू. उद्या ये तू, लग्न करू आपण मंदिरात ये प्लीज.
हे बघ, हा लग्नाचा निर्णय ना हा खेळ नसतो रे. लग्नाचा निर्णय ना जर एकदा चुकला ना आयुष्यभर ती चूक फेडता फेडता अख्खं आयुष्य निघून जातं, समजलं तुला? हे बघ, मी काय तुझ्याशी लग्न करू शकत नाही आणि मी कधी तुझ्यासोबत राहू पण शकत नाही. आपला ब्रेकअप, आपलं सगळं इथंच संपलं.
अगं मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, खरं सांगतो.
अरे तुझं तुझ्या बायकोशिवाय राहू शकतो ना, तर तुला माझ्यासाठी काहीच तुला घेणदेणच नाहीये माझं, समजलं ना?
तू हे बघ, चुकीचा विचार करते बरं का, तसं काही नाहीये. तुला कोणीतरी काहीतरी सांगितलं असेल.
मला कोणीच काही नाही सांगितलंय. खरंच मला आधी का नाही कळालं मी एका बाईचा संसार कसं काय उद्ध्वस्त करू शकते. जाऊन दे, तुझ्या नादाला लागणं ना घाणीत डोकं घालणे. तू बघ तिकडं काय करायचंय तुला, माझ्या नादाला लागू नको. इथून पुढं मला कॉल पण करू नको, मेसेज पण करू नको. आणि माझ्या घरचे जे जिथं लग्न लावून देते ना मी तिथंच लग्न करेन. तू माझा पूर्ण नाद सोडून देशील.
हे बघ, असं नको करू तू, ऐक.
हे बघ, मला आता अडवू नको, समजलं? तू चाललीये मी.
अगं ऐक ना. अरे उद्या लग्न करायचं होतं मला हिच्या सोबत. मला कधी वाटलं पण नव्हतं असं सोडून देईन म्हणून. हिच्यामुळे मी माझ्या बायकोला सोडून दिलं, तिला त्रास दिला, किती बोललो मी तिला काय काय, आणि हिनं मला ऐन वेळेस धोका दिला. हिच्यामुळे मी माझ्या बायकोला नव्हतं सोडायला पाहिजे. किती दिवसापासून तिनं संसार सांभाळलाय, ती मला जीव लावायची, पण मीच तिला त्रास दिला. नाही, मी ना तिच्या पाया पडतो माझ्या बायकोच्या, पण तिला घेऊनच यावं लागल, तिच्याशिवाय नाही राहू शकत.